फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या या कार्यामुळे तरुणाईचा जल्लोष. विट्यातील वैभव पर्व दहीहंडी चिंचणीच्या प्रबोदय गोविंदा पथकाने चित्तथरारक पद्धतीने फोडली. विटा येथील वैभवदादा पाटील युवा शक्ती मंच आयोजित वैभव पर्व दहीहंडी चिंचणीच्या प्रबोदय गोविंदा पथकाने चित्तथरारक सहा मनोरे रचत फोडली. तब्बल साडेचार तास जमलेल्या तरुणाईने अभूतपूर्व जल्लोष केला. मानाची वैभव पर्व दहीहंडी विट्याची दहीहंडी फोडणाऱ्या चिंचणीच्या प्रबोदय गोविंदा पथकास रोख बक्षीस एक लाख नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचे बक्षीस देण्यात आले. मायणी रोडवरील आदर्श महाविद्यालयाच्या प्रांगणात वैभव पर्व दहीहंडीचे पूजन माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, लोकनेते हनुमंतराव पाटील, दूध संघाचे चेअरमन विशाल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. वैभव पर्व दहीहंडी उत्सवाचे प्रमुख आकर्षण सिने अभिनेत्री मयुरी उत्तेकर होती. Sound system, light show, laser show, dance group व पेपर ब्लास्ट हे खास आकर्षण होते.
कलाकारांनी यावेळी बहारदार नृत्य सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. जय मल्हार गोविंदा पथक विटा, शिवकृपा गोविंदा गोविंदा पथक गव्हाण, प्रबोदय गोविंदा पथक चिंचणी या दहीहंडी पथकांनी सहभाग घेतला होता. तिन्ही पथकांनी सलामी दिल्यानंतर चिठ्ठीने सोडत काढण्यात आली. दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदाची श्वास रोखून धरायला लावणारी चढाई, मानवी थरांचे चित्तथरारक मनोरे, डीजेच्या ठेक्यावर नृत्याचे पदलालित्य आणि तरुणाईची थिरकणे, जल्लोष अशा उत्साही वातावरण निर्माण झाले. सुरुवातीस गोविंदा पथकांनी चित्तथरारक असे सहा थर रचत दहीहंडी फोडण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र दहीहंडीचे अंतर चाळीस फुटांवर असल्याने एकाही पथकाला तिथपर्यंत पोहोचणे शक्य झाले नाही. त्यामुळे संयोजकांनी दहीहंडीचे अंतर पस्तीस फुटांवर घेतली. प्रबोदय गोविंदा पथकाच्या गोविंदांनी थरारक असे सहा थर रचत दहीहंडी फोडण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र सहाव्या थरातील गोविंदाला काही केल्या दहीहंडी फोडता आली नाही. पण चपळाईने पाचव्या थरातील गोविंदा चित्तथरारक पद्धतीने दहीहंडी फोडली. यानंतर उपस्थित प्रेक्षकांनी आणि गोविंदांनी डीजेच्या ठेक्यावर ताल धरत एकच जल्लोष केला. ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या हस्ते विजेत्या चिंचणीच्या प्रबोदय गोविंदा पथकाला रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह वितरण केले. यावेळी आटपाडीचे माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, नगराध्यक्षा प्रतिभा पाटील, माजी नगराध्यक्षा मनीषा शितोळे, लता मेटकरी, प्रतिभा चोथे, प्रगती कांबळे, ॲडव्होकेट शाहीन तारळेकर, शंकर मोहिते, विनोद पाटील, माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, प्रशांत कांबळे, सुभाष भिंगारदेवे, हिरोज तांबोळी, रवींद्र कदम, संदीप मेटकरी, कुलदीप भिंगारदेवे, निलेश मार्ले यांच्यासह वैभवदादा पाटील युवा शक्ती मंचचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.